Maharashtra ball badminton association अंतर्गत बॉल बॅडमिंटन स्पोर्ट्स असोसिएशन बुलढाणा व माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स यांच्या संयुक्त विद्यमाने माऊली इंजिनिअरिंग कॉलेज शेगाव येथे 26 ते 29 ऑक्टोबर दरम्यान 68वी महाराष्ट्र राज्यस्तरीय ज्युनियर बॉल बॅडमिंटन स्पर्धा मुले व मुलींसाठी आयोजित करण्यात आली आहे. राज्यभरातून 30 जिल्ह्यातील जवळपास 60 संघ मुले व मुली असे एकूण 700 खेळाडू विजेतेपदासाठी झुंज देणार आहेत. स्पर्धेच्या आयोजनासाठी माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स शेगावच्या माध्यमातून सर्व खेळाडूंना पंच अधिकारी, तांत्रिक व निवड समिती सदस्यांना तसेच सर्व सुविधा पुरवली जाणार असून मोमेंटो व आकर्षक ट्रॉफीने विजेत्या खेळाडूंना गौरविण्यात येणार असल्याचे स्पर्धा आयोजन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील हे राहणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे प्रथमच होणाऱ्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेत महाराष्ट्रातील एकूण 30 जिल्ह्यातील जवळपास 60 संघ मुले व मुली असे एकूण 700 खेळाडू विजेतेपदासाठी झुंज देणार असल्याची माहिती असोसिएशनचे खजिनदार विजय पळसकर यांनी शेगावात आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
68वी महाराष्ट्र राज्यस्तरीय ज्युनियर बॉल बॅडमिंटन स्पर्धा बुलढाणा जिल्हा बॉल बॅडमिंटन असोसिएशन व माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स यांच्या संयुक्त विद्यमाने माऊली इंजिनिअरिंग कॉलेज शेगाव येथे दिनांक 26 ते 29 ऑक्टोबर दरम्यान संपन्न होत आहे. सदर स्पर्धेचं आयोजनाचे अध्यक्ष श्री ज्ञानेश्वरदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही स्पर्धा संपन्न होणार आहे. या स्पर्धेतून बलाढ्य असा महाराष्ट्र संघ निवडला जाणार असून जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात बिहार पटना येथे होणाऱ्या राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेत हा संघ सहभागी होणार आहे. सदर स्पर्धेसाठी 6 कोर्ट तयार केलेले असून 2 कोर्ट फ्लड लाईटमध्ये तयार करण्यात आलेले आहे. जवळपास 3 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास 650 खेळाडू येणार असून तसेच जिल्हा संघटनेचे पदाधिकारी, प्रशिक्षक व संघ व्यवस्थापक 75 लोक आलेले आहेत. या स्पर्धेसाठी निवास व्यवस्था गणेशप्रस्थ मंगल कार्यालय येथे तसेच मुलांची निवास व्यवस्था अग्रेसन भवन मलका शेगाव येथे करण्यात आलेली आहे.
Vidarbha news bureau, Shegaon.